हॅलो मैत्रिणींनो, चला तर आज आपण व्हाईट पर्लचा सुंदर असा गळ्याभोवतालचा नेकलेस बनवूया, तोही विथ earrings. त्यासाठी आपण प्रथमतः सिल्वर बीड्स बनवून घेऊया, कारण माझ्याकडे सिल्वर बीड्स अवेलेबल नसल्यामुळे ते मी बनवून घेत आहे. ज्याच्याकडे सिल्वर बीड्स मोठ्या साईजमध्ये असेल तेही तुम्ही यूज करू शकता, पण माझ्याकडे नसल्यामुळे मी ते सिल्वर बीड्स बीड कॅपच्या मदतीने बनवून घेत आहे. सिल्वर बीड्स एकमेकांना प्रॉपर ग्लूच्या मदतीने एकमेकांना चिकटून घेऊया. एकदम प्रॉपर दोन्हीही एकमेकांना चिकटले पाहिजेत. आहे ना सोपी ट्रिक? तर आपल्याकडे जर अवेलेबल नसेल तर आपण कोणत्याही साईजचे बीड्स अशा पद्धतीने बनवून घेऊ शकतो.
Silence in the background, violence in your eyes now.
तर हे झाले आपले बीड्स तयार. आता पुढे आपण नायलॉनचा थ्रेड घेऊन आपल्या गळ्याच्या मापाचा जितका आपला नेकलेस असेल त्या साईजचा थ्रेड कट करून घेऊया. प्रथमतः व्हाईट पर्ल्समध्ये ओवून घेऊन दोन्ही साईडने आपण बनवलेले सिल्वर बीड्स ओवूया. नंतर दोन्ही साईडने त्याच साईजचा व्हाईट पर्ल्स ओवून घेऊया. अशा रीतीने दोन्ही साईडने सेम आकाराचे व्हाईट पर्ल्स ओवून घेतल्यानंतर पुढील छोटे छोटे जे बीड्स आहेत तेही आपण त्या थ्रेडमध्ये ओवून घेऊया. लास्टला हुक लावून पर्ल नेकलेस तयार. आता आपण earrings बनवून घेऊया.
How long can you hold onto your breath for? It's been too long now. I think that I'm bored. I second guess you, I second guess me, I second guess them. Don't second guess me. So come a little closer.
आहे ना एकदम सोपा? तर झाला आपला नेकलेस तयार. कसा वाटला नेकलेस कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.